आपला परिचय द्यावा.
नमस्कार, मी निसार बागवान, एक पैठणकर, पैठण शहरातील एक नागरिक. मला तुमच्या माध्यमातून पूर्ण पैठण शहराला आणि विशेष करून नगरपालिकेचे आपले झोपलेले आपले नगरपालिका आहे त्यांना सांगायचं आहे, जे पैठण शहरा शहराची स्वच्छतेसाठी यांनी जे वाट लावून ठेवलेली आहे हे कधी बरं करणार? आता इलेक्शन झाले जे काय
म्हणजे आपण सध्या आता जुन्या तहसील परिसरात आहोत, तर जुन्या तहसील परिसरामध्ये काय अवस्था आहे?
तुम्ही सध्याला हे पाहू शकता. हे आठ दिवस अगोदर मी सी ओ साहेबाला, जे आपले स्वच्छता निरीक्षक आहे उजागरे साहेब, यांना फोन वेळोवेळी फोन लावून सांगितलं आहे की पैठण परिसरातील जुनी तहसील व भाजी मार्केट जिथं एक मुतारी पण आहे आणि हे पैठण जुनी तहसीलमध्ये जे केर कचरा आहे गावाच्या मधोमधी आहे. जसं आपले परदेशीपुऱ्यामध्ये सध्याला झालं ते पूर्ण समाजाने वाटेवर आणून रोडवरती आणून टाकलं. सध्याला ही परिस्थिती दोन चार दिवसात तशी होणार आहे नक्कीच. मला तुमच्या माध्यमातून सी ओ साहेबाला पैठण नगरपालिका एकच कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर पूर्ण पैठण शहर स्वच्छ करून घेणे. चार गाड्या सी ओ साहेब पैठण शहरासाठी पुरणार नाही, त्याच्यासाठी जे गा-, बाकीचे गाड्या आहेत त्या दुरुस्ती करून घ्या. तुमच्याकडे बाकीच्या कामासाठी निधी आहे आणि पैठणचे जे,
नाही निसार बागवान साहेब, आपण जे बोलताय ते बरोबर आहे, पण जुन्या तहसील परिसरामध्ये जे नेहमीसाठी जी घाण असते या संदर्भात आपण संबंधित नगरपालिका प्रशासनाकडे वारंवार अर्ज वगैरे निवेदन दिले तर याची त्यांनी काय दखल घेतली?
यांनी त्याची दखल नाही घेतली. जो कर्मचारी आहे जो चांगल्यापैकी आत्तापर्यंत पूर्ण पैठणचं स्वच्छतेचं काम बघितलं बघून बघत आलेले अशोक पगारे म्हणून, यांनी अशा कर्मचाऱ्याला त्यांची बदली केलेली. त्यांना जे स्वच्छतेचं जे चांगलं बघतात त्यांनाकडून त्यांना कुठं पाठवलं तर पंप हाऊसावर ते पाणीचं काम पाहतात. आणि जे मागं उपोषण वगैरे झालं होतं त्यासाठी बहात्तर लोक यांनी आपले कर्मचारी जे त्यांना निलंबित केलेलं, कामातून काढलेलं आहे.
बरं, या संदर्भात जर कारवाई नगरपालिका प्रशासनाकडून झाली नाही तर आपण काय करणार?
नगरपालिकेकडून जर कारवाई करण्यात नाही आली तर इथं सर्व धर्मीय सर्व पक्षीय एक जन आंदोलन किंवा असं हे छेडण्यात येईल. हे जितका पैठण शहराचं केर कचरा आहे प्रत्येक वार्डातून केर कचरा उचलून हे पूर्ण नगरपालिकेच्या परिसरात टाकण्यात येईल. आणि विशेष करून मी सांगेल जे झोपलेले आपले नगरसेवक आहे किंवा नगराध्यक्ष आहे यांनी पण आपल्या पैठण शहरासाठी त्यांना निवडून दिलेलं आहे. तर यांनी आता माजी झाले तर काय हरकत नाही, पण ते माणुसकी नाते त्यांचं पण कर्तव्य आहे. त्यांनी प्रत्येक याच्यासाठी वार्डासाठी फक्त इलेक्शन आलं तरच बोलायचं, नंतर शांत बसायचं, हे सोडून सर्व पैठणकरांसाठी पाणी पुरवठा आणि स्वच्छतेसाठी सर्वांनी एका जागेवरून याच्यासाठी नगरपालिकेने लवकरात लवकर हे करावं, नाहीतर याचं एक खूप एक मोठं जनआंदोलन सर्व पक्षातर्फे घेण्यात येईल.
सर, आपला परिचय द्यावा.
मी ॲडव्होकेट अजय शेवतेकर.
बरं, आपण तहसील जुनी तहसील ह्या प्र परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाण साचलेली आहे, या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
संपूर्ण भारतात स्वच्छ भारत अभियान चालू आहे, त्याप्रमाणे हा जुना भाग, जुना पैठणमधला तहसील, जुन्या तहसीलचा भाग आहे. त्याला स्वच्छता अभियानाअंतर्गत स्वच्छ करण्यात यावं, जेणेकरून रोगराई पसरणार नाही व सगळ्यांचे आरोग्य उत्तम राहील.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद. नाव काय?
शेख गब्बर तांबोळी.
बरं तांबोळी साहेब, आपण तहसील जुनी तहसीलच्या परिसरामध्ये आहोत. या परिसरामध्ये प्रचंड घाण, मोकाट जनावरे, डुकरे हे पूर्णपणे घाण पसरवत आहेत. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
आम्ही तर हमेशाच आहे त्यांचा. इथं काय कर्मचारी येत नाही, इथं काय साफसफाई होत नाही. ते सहा सहा आठ आठ महिने असाचे आपण तक्रारी द्या, ये द्या. आता इथं मोठे मोठे कार्यक्रम होते, रमजानची इफ्तार पार्टी असो, कोणती पार्टीचा काय असो, सारे मग ते वेळेस इथं साफसफाई होती फक्त.
सहा महिन्याला, चार महिन्याला एखाद वेळेस ते तात्पुरती सफाई केली जाते.
म्हणजे तात्पुरती सफाई केली जाते, नंतर जे बारा महिने अशीच इथे घाण असते, तर याच्यामुळं तुमच्या आरोग्यावर काय परिणाम होतो?
बारा महिने असं. आमच्या इथं घर आहे, हे आहे, लेकरं आजारी पडतात, हे पडतात, त्यांना थंडी ताप हे हमेशा इकडं झालेलं आहे. आणि नगरपालिकेमध्ये
पण शेवटचे म्हणणे म्हणणं काय आपलं?
हे याच्यावर काय नगरपालिकेत लोक काय शिव घेऊ काय आता बघत नाही, काय नाही. आता नगरपालिकेचे इलेक्शन काय झालेलं नाही आहे.
बरं, या संदर्भात मग कारवाई नाही झाली तर आपण काय पावले उचलणार?
आपण उपोषणाला बसणार आहे यासाठी, पण थोडंसं वेळ आहे त्याला.
बर बर, चला ठीक आहे, आभार.